आपल्या सगळ्यांचे सन्मित्र, ओझरगावचे सुपुत्र आणि माझे गेले अनेक वर्षापासूनचे जवळचे असणारे मित्र श्री जगन्नाथ शेठ दत्तात्रय कवडे यांचा अमृत महोत्सवी जन्मसोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या junnar तालुक्यामध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं आपल्या कुटुंबाची प्रगती करत असताना आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या गावाचं नाव एका विशिष्ट उंचीवर ज्यांनी नेऊन ठेवलेलं आहे, अशी काही तालुक्यामध्ये वैभवशाली कुटुंब आहे. त्या कुटुंबापैकीचे एक जगन्नाथ शेठ कवडे यांचे हे कुटुंब. जगन्नाथ शेठचा आणि माझा जो संबंध आला चाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये स्वर्गीय किसनराव बाणखेले हे विधानसभेच्या निवडणुकीला उभे होते आणि junnar तालुक्यामधली चौदा गावं ही आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला त्यावेळेला जोडलेली होती आणि त्या गावांच्या वेळेला त्या परिसरामध्ये प्रचार करण्याच्या निमित्तानं जगन्नाथ शेठ आमच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी यायचे आणि त्यावेळेला त्यांचा आणि माझा संबंध त्या ठिकाणी आला. आम्ही काँग्रेस पक्षाचं त्यावेळेला काम करत होतो. विचारधारा जरी वेगळी असली तरी मैत्री त्यावेळी झाली, ती आज गेली चाळीस वर्ष अभेद्य आमची मैत्री त्या ठिकाणी राहिली. नंतर पुढं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मी निमगाव सावा गावच्या सरपंच पदाची जबाबदारी माझ्यावरती आली आणि जगन्नाथ शेठ कवडे इथं ओझरमध्ये सरपंच पदावरती आले. आणि मग junnar तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला सरपंचांची मिटिंग पंचायत समितीला असायची तर तिथेही देखील आमची नेहमी त्या ठिकाणी भेट व्हायची. पुढं मला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पंचायत समितीला संधी मिळाली सदस्य म्हणून स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संधी मिळाली. आणि त्यानंतर जगन्नाथ शेठनी मला आवर्जून त्या ठिकाणी ओझरला बोलावलं आणि माझा तिथं त्यांनी देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार केला. तो गोष्ट अजूनही माझ्या लक्षामध्ये आहे. म्हणजे एखादा आपल्या जवळचा मित्र, एखादा आपला कार्यकर्ता तेवढ्या एखाद्या चांगल्या पदावर जातो, त्याचा सन्मान करणं, त्याचं मान ठेवणं हे आपलं परम कर्तव्य जगन्नाथ शेट्टी नेहमी त्या ठिकाणी समजलं. पाच वर्ष अतिशय सक्षमपणे ओझरगावच्या विकासामध्ये योगदान देण्याचं काम जगन्नाथ शेट्टी त्या ठिकाणी केलं. नंतर पुढच्या त्यांचा सगळे व्यवसाय, त्यांनी देवस्थान ट्रस्टसाठी केलेलं काम, लाला बँकेचे संचालक म्हणून केलं, सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्या स्नुषा तुमच्या निलेश भाऊ मुटक्यांच्या त्या भगिनी आहेत वडगाव कांदळीच्या. मी त्यांनी सुद्धा अस्मिताताईंनी सुद्धा ओझरगावच्या सरपंच पदावरती एक पाच वर्ष आदर्श सरपंच म्हणून त्या ठिकाणी काम केलं. आणि आज गणेश भाऊ भाजपमध्ये जिल्हा स्तरावरती एक महत्वाच्या पदावरती त्या ठिकाणी काम करतात.
पक्ष वेगळे असले, विचारधारा वेगळी असली तरी काम आणि काम करण्याचा उद्देश हा सगळ्यांचा एकच असतो आणि तो म्हणजे समाजसेवा. आणि ही समाजसेवाचं व्रत ह्या कुटुंबाला अनेक वर्षापासून लाभलेलं आहे. ते व्रत निश्चितपणे पुढेही त्या ठिकाणी चालू राहील असेच संस्कार जगन्नाथ शेटने आपल्या कुटुंबावरती त्या ठिकाणी केलेले आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. आणि आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथं संपन्न होत असताना आज तालुक्यामधून विविध भागामधून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी जगन्नाथ शेठला शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आलेले आहेत. मी सुद्धा जगन्नाथ शेठ यांना त्यांच्या या अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं मी व्यक्तिगत माझ्या वतीनं, junnar तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं junnar तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके साहेब आणि महाराष्ट्राचे विधानसभेचे माजी अध्यक्ष नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय जय रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी ज्यांच्याबरोबर आम्ही लहानपणापासून घडलो असे आमचे जे जगनशेठ कवडे यांच्या पंच्याहत्तराव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. मी प्रथमतः आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. निश्चित मला माहिती आहे की वेळेची मर्यादा आहे, परंतु काही गोष्टी या बोलल्या पाहिजेत. सभापतींना जाण्याची घाई आहे, माझ्या शेजारीच बसले होते. म्हणजे थोडं नाही म्हटलं तरी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या पाहिजेत. एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकसभेची इलेक्शन झाली आणि त्यामध्ये रेडिओवर आम्ही निकाल ऐकत होतो रात्रभर. त्या दिवसापासून आमची जनता पक्षात एंट्री झाली असं म्हणायला अवघड ठरणार नाही. म्हणजे या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा की तेव्हापासून जगनशेठ आमचे मार्गदर्शक झाले. ज्या पार्टीकडे जगनशेठ त्या पार्टीकडे आम्ही. आणि त्याच्या अगोदर नाही म्हटलं तरी देवस्थान ट्रस्टमध्ये ज्या ज्या वेळेला जगनशेठ माझ्या माहितीप्रमाणे सतरा वर्ष होते, खजिनदार होते, विश्वस्त होते, सगळ्या भूमिका त्यांनी पार पाडलेल्या आहेत. ओझरमध्ये विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या दर्शनाला, गणपतीच्या दर्शनाला येणारा प्रत्येक मान्यवर माझ्या काळात मी जरी अध्यक्ष असलो तरी त्याचं आगत स्वागत अगदी त्या वर्षापासून म्हणजे काळापासून आज त्या जगन शेठच करतायत. याचं कारण असं आहे की नाही म्हटलं तरी समाजामध्ये ज्या वेळेला आपण काम करत असताना ज्याला सॅक्रिफाईस म्हणतो, वेळ देणं हा फार महत्वाचा फॅक्टर असतो. आणि तो मग वेळ प्रसंगी वेळ देणं म्हणजे काय, आपल्या प्रपंचाकडे कधी कधी दुर्लक्ष होतं. या ठिकाणी सामुदायिक विवाह आम्ही सादर करत असताना मुख्य भूमिका जगन शेठची असायची आणि आम्ही त्यांच्या बरोबर असायचो. हे पहिल्यापासून समीकरण. म्हणजे ही जी भूमिका आहे समाजामध्ये काम करत असताना एक वेगळी भूमिका आहे. आणि सगळ्यात आज जे जगन शेठचं नाव घेतलं जातं त्याचं कारण ते आहे. आमच्यामध्ये दोन मंडळ आहेत, रामप्रसादिक मंडळ आणि विठ्ठल प्रासादिक मंडळ. तर आमच्या या विठ्ठल प्रासादिक मंडळामध्ये नाही म्हटलं तरी जगन शेठचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मग त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत की आजही मला आठवतं, जगन शेठचे वडील दत्तूनाना यांचं एक छोटंसं हॉटेल असायचं आणि पुढं तीच परंपरा, मग जगन शेठनी मग ते सायकलचा व्यवसाय असो, हे मंडपचा वगैरे नंतरच्या गोष्टी आहेत. म्हणजे आपण जो काही व्यवसाय करतो त्या व्यवसायाला एक प्रामाणिकपणे न्याय देणं आज त्यांच्याबरोबर ज्यांच्याबरोबर जगन शेट्टी काम केलं ते मुरलीधर शेठ घेरडे आज आपल्यात नाही आहेत. पण ही त्यावेळेला नाही म्हटलं तरी घेरडे, आर एल मांडे, जगन शेठ, बाळू खिमसरा, रोहिदास शेठ आणि स्वर्गीय मोहन शेठ रवळे ही त्यावेळेला सात जणांची नाही म्हटलं तरी विश्वस्त मंडळ होतं. पण यांच्यामध्ये मी कधी असा असंवाद कधी ऐकला नाही. शहाऐंशी सालापर्यंत मी पुण्यातच असायचो. कुठल्याही ट्रस्टचं काम आलं की मला यांचा फोन यायचा, शाकूजी तू कुठं आहेस? आणि मी ते सांगतील त्या ठिकाणी जायचा. म्हणजे माझी जडणघडण देवस्थानशी त्यांच्या रूपाने झाली. आणि राजकारणात तर मी सांगितलं की नाही म्हटलं तरी त्यावेळेला उपाध्यक्षांनी यांचं नाव घेतलं, किसनराव वाघ घेरांचं घेतलं. आणि त्यावेळेला आमचं एक श्रद्धास्थान होतं म्हणजे ते तात्यासाहेब गुंजाळ.
म्हणजे ह्या सगळ्या आजही ह्या गोष्टी विसरलो नाही आम्ही. पक्षीय काम कोणाचं करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग असतो, परंतु मगाशी जसे उपाध्यक्ष म्हणले की आम्ही कधी सामाजिक काम करत असताना आजही आपण सगळी मंडळी विविध पक्षाची मंडळी आली, देवस्थान ट्रस्टमध्ये सगळ्यांचं स्वागत होतं. मध्ये उद्या खोब्रागडे गटाचं जरी कुठे आलं तरी त्यांचं स्वागत, कारण देवस्थान ही अशी एक शक्ती आहे की तिथे भेदाभेद नाही. सगळ्यांना असं वाटलं पाहिजे. आमची गावची भूमिका पहिल्यापासून अशी आहे की इथे आलेल्या सगळ्याच जरी आपल्या विचाराच्या पलीकडची माणसं असली तरी त्यांचं या ठिकाणी स्वागतच झालं पाहिजे आणि हीच भूमिका जगन शेट्टी कायम ठेवली. व्यवसायामध्ये काम करत असताना अतिशय जीव तोडून काम करायचं, कधी पाठीमागं वळून पाहिलं नाही. जगन शेठच्या बाबत सांगायचं म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत हा माणूस घडला. हे संघर्ष किती करायचा मला माहित आहे चांगलं की माणूस संघर्षातूनच घडत असतो आणि आजपर्यंत त्यांनी संघर्षच केला आहे. आता त्यांची चिंता मिटली, गणेश उभा राहिला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या का तर समाजामध्ये जगन शेठने आजपर्यंत खूप वेळ दिला, खूप काही बोलायचं आहे, परंतु मान्यवरांना नंतर किंवा आपण सर्वजण वेगळ्या समारंभाची अपेक्षा करतात. मी या ठिकाणी एवढंच सांगेन, आमची विठ्ठल रखुमाई पतसंस्था असो, विठ्ठल प्रासादिक मंडळ, विठ्ठल रखुमाई देवालय ट्रस्ट, देवस्थान ट्रस्ट आजपर्यंत जगन शेठच्या कायमच पाठीशी उभं राहील. त्या त्यावेळेला ज्या ज्या अडचणी येतील त्यावेळेला आमचं एक वेगळ्या प्रकारचं आजही बॉन्डिंग आहे आणि आज ते पंच्याहत्तराव्या वर्षात ज्या वेळेला पदार्पण करतात त्यावेळेला निश्चित आम्हाला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा अभिमान आहे, आम्हाला सुद्धा एक वेगळ्या प्रकारची त्यांच्याकडून ऊर्जा घेण्यासारखं आहे. मी या निमित्ताने त्यांना शतायुष्य व्हावं अशा शुभेच्छा व्यक्त करून याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.